कळवण एकात्मिक आदिवासी विकास विभाग अंतर्गत येणाऱ्या शबरी घरकुल योजनेच्या संदर्भात बसलेल्या बेमुदत उपोषणकर्त्यांना चौथ्या दिवशी कळवण आणि सुरगाणा तालुक्यातील महिला वर्गाने मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदविला असून जोपर्यंत घरकुल मंजूर करण्याचा शासनाचा आदेश मिळत नाही तोपर्यंत उपोषणकर्ते ठाम असून उपोषण तीव्र करण्यात आले असल्याचे डीवायएफआयचे जिल्हाध्यक्ष इंद्रजित गावित यांनी सांगितले आहे. शबरी घरकुल योजनेविषयी ठोस असा तोडगा निघाला नसल्यामुळे बेमुदत उपोषण सुरू असून तिसऱ्या दिवशी प्रशासनाला अपयश आले आहे. या मागणीसाठी भारताच्या लोकशाहीवादी युवा महासंघाच्या वतीने बेमुदत उपोषणाला बसले असून शासनाने तात्काळ शबरी योजनेअंतर्गत घरकुलाचे वाटप करावे, अन्यथा तीव्र उपोषण करण्याचा इशारा डीवायएफआय जिल्हाध्यक्ष इंद्रजित गावित यांनी दिला आहे. यावेळी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे माजी आमदार जे पी गावित, जिल्हाध्यक्ष इंद्रजित गावित, किसान सभा जिल्हाध्यक्ष मोहन जाधव, तालुका अध्यक्ष निलेश शिंदे, सेक्रेटरी संदीप पवार, नितीन गावित, बाळासाहेब गांगुर्डे शिंदे, भारती चौधरी, रोहिणी वाघरे, रेखा चौधरी, साहेबराव पवार, इरफान शेख, भरत शिंदे गटाचे जितेंद्र पगार, संदीप वाघ, आदिवासी शक्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुदाम भोये, विविध संघटनांनी पाठिंबा दिला आहे.
हा शबरी घरकुल योजनेचा विषय जो आहे तो MAHARASHTRA मध्ये अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. आदिवासी विकास विभागामार्फत ही संपूर्ण शबरी घरकुल योजनेची रक्कम आहे ती वितरित केली जाते, परंतु ज्या लाभार्थ्यापर्यंत ही रक्कम जायला पाहिजे, जे टा टार्गेट दिलेलं आहे, जे उद्दिष्ट दिलेलं आहे त्या लोकांपर्यंत जायला पाहिजे, ते जात नाही. आणि ते जा न जाण्यासाठी अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग हा जाणून बुजून त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि त्याच्याकडं ते जाणार नाही याची पण खबरदारी घेतो. आणि म्हणून अनेक ठिकाणी याचे उद्दिष्ट पूर्ण होतच नाही. परंतु ज्या ठिकाणी जागृत लोक आहेत, ज्या ठिकाणी गरजू लोक आहेत, त्या लोकांनी जे घरकुलाच्या मागणीचे फायली तयार केलेले आहेत आणि ग्रामपंचायतने त्याला पाठी आपले पास केलेले आहेत, त्याचा ठराव मंजूर केलेले आहेत, ते संबंध घरकुलाचे ठराव घेऊन आणि त्यांच्या प्रस्ताव हे बी डी ओ मार्फत प्रकल्प अधिकाऱ्यापर्यंत आलेले आहेत. परंतु आता प्रकल्प स्तरावरती ते तसेच धूळखात पडले आणि ते पाठीमागे देण्याच्या तयारीमध्ये होते आणि त्यामुळं इथं हे नाईलाजाने ही सबंध घरकुल योजना लोकांपर्यंत गेली पाहिजे, लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत गेली पाहिजे, याच्यासाठी हे आंदोलन सुरू केलं. आपल्या न्यूक्लियस बजेटमधून सुरगाण्यामध्ये नंदुरबारच्या दोन तालुक्यांमध्ये ब दुभत्या गायी वाटप करण्याचा आपला योजना तिथं लागू केलेली आहे, पण अनेक गायी भाकड आहेत. एका गायीचं वासरू दुसऱ्या गायीच्या पोटाखाली घालून आणि ते इथं दिलेलं आहे. गायी घरून घरी गेल्यानंतर आठ आठ दिवसात गायी मरून गेल्या. तेव्हा ही जी काही अंमलबजावणी करणारी यंत्रणा आहे, ही यंत्रणा निव्वळ आदिवासींची फसवणूक करते. आदिवासींना दीड लाखामध्ये दोन गायी घेऊन द्यायच्या, त्या गायीची किंमत म्हणजे खरे जे वितरण होत आहे ती पंधरा हजार सुद्धा त्या गायीची किंमत नाही. आणि म्हणून अशा प्रकारच्या चुकीच्या पद्धतीने आदिवासी लोकांना दिशाभूल करून त्यांचे आलेले पैसे ठेकेदार आणि त्यांचे अधिकारी हेच कुठेतरी गायब करून टाकतात. आणि म्हणून ह्या घरकुलाची परिस्थिती सुद्धा अशीच आहे.
कार्यालयामध्ये प्रकल्प अधिकारी आणि सात तालुक्यांचे पी डी ओ आणि आमच्या डी वाय एफ I संघटनेचे उपोषणकर्ते यांची बैठक झाली. त्यामध्ये प्रकल्प अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं घरकुलाच्या संदर्भामध्ये की प्रस्ताव हे चौदा हजार आलेले आहेत आणि इष्टांक हा तीनच हजाराचा आहे. तर आम्ही तुम्हाला ह्या ठिकाणी पुढच्या वर्षी घरं ह्या ठिकाणी पुढच्या इष्टांकामध्ये देण्याचा प्रयत्न करू. आणि मग आम्ही जे काही उपोषणकर्ते आहेत त्यांनी सांगितलं की हा जो काही जी आर काढलेला आहे एक लाख घरकुल देण्याचा, जे काही लाँग मार्चमध्ये मागणी केली त्याप्रमाणे जी आर काढला शासनाने, तो जी आर आम्ही एक लाख घरकुलांचा दाखवला. त्याच्यानंतर समोरच एक डी वाय एफ आयच्या वतीने बॅनर लावलेला आहे, जोही काही पालकमंत्री आणि जिल्हा परिषदचे सी ई ओ, त्याच्यानंतर दोन्ही प्रकल्पाचे Nashik आणि कळवणचे प्रकल्प अधिकारी यांच्या समेत जी काही बैठक घेऊन पालकमंत्र्यांनी Nashik जिल्ह्यासाठी पंचवीस हजार शबरी घरकुलांची जी काही घोषणा केली त्याचा आम्ही कटआउट लावलेला आहे, ते पण सांगितलं. आणि असं सांगून आम्ही त्यांना सांगितलं की जर उद्दिष्टच नव्हतं तर पंचवीस हजाराची घोषणा आपण कोणत्या बेसिसवर केलेली आहे. त्यावेळेस सर्व अधिकारी त्या ठिकाणी म्हणजे त्यांना उत्तर देता आलं नाही आणि म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की जोपर्यंत ह्या ठिकाणी अप्पर आयुक्त यांचं लेखी किंवा सेक्रेटरी आदिवासी विकासचे की उर्वरित जे काही टार्गेट आहे ते आम्ही ह्या ठिकाणी.
प्रतिनिधी Anil Pawar, N T V news Marathi, Kalwan, Nashik.